चला आजच्या शॉर्टमधील वरती प्रश्न आहे बघा. आगगाडीचे प्रवास भाडे 25% वाढले, पुन्हा सलग 2 वर्षात 15 आणि 20% वाढले, तर सुरुवातीच्या प्रवास भाड्यात एकूण किती टक्क्यांनी वाढ झाली? बघा प्रश्न आहे, नीट वाचून घ्या आणि कसे भाडेवाढ होती ती बघा. सुरुवातीला किती दिली भाडेवाढ? 25%, 25%. नंतरच्या वर्षी किती दिले? 15% आणि त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी 20%. आता आपल्या सुरुवातीचं भाडं माहिती का? तर नाही माहिती. तर ते काय करायचं आपण 100 मानायचं. 100 मानलं. आता 100वर किती टक्के वाढले? 25%, बरोबर. मग हे किती झालं? हे कशावर वाढलेले? 100वर वाढले, तर मग 125 भागिले 100. नंतर हे कितीवर वाढले? 100वर वाढले, तर 115 भागिले 100 गुणिले 120 भागिले 100 असं मांडून घ्यायचं. शून्याला शून्य कटले, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं. आता बघा 25 पाचा 125, 25 चौक 100, 4 त्रिक 12, 5 दोन्ही 10. आता वरती राहिले 115 गुणिले 3 भागिले 2. ह्याला आता बेपंचे 10, 1 उरला, बेसती 14, 1 उरला, बेपंचे 10. मग 57.5 गुणिले 3 ह्यांचा गुणाकार. आता 5 त्रिक 15 पॉईंट हातच्याला 1, 7 त्रिक 21 आणि 2 1 22, हातच्याले 2, 5 त्रिक 15 आणि 2 17. मग मूळ भाडे किती वाढले? मूळ किती होतं? 100, त्याच्यावर किती वाढलं? 72.5%. एकूण भाडेवाढ 72.5%. आलं लक्षात? असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.